नमस्कार, चव गावाकडच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जवस आणि तीळ कसं भाजायचं ती तुम्हाला सांगते. त्याकरिता लागणारं साहित्य आपण बघून घेऊ. अर्धी वाटी जवस घेतलेत स्वच्छ करून आणि अर्धी वाटी तीळ घेतलेत स्वच्छ करून आणि ही पोहे खायचा अर्धा चमचा तेलाचा घेतलाय आणि थोडंसं मीठ घेतलंय. आता मी ही जवस आणि तीळ भाजून घेणार आहे. गॅस चालू करते, कढई गरम करायला ठेवते, मोठा गॅस करते. कढई तापून कढई छान तापलेले आहे. तर मस्तपैकी असं तीळ भाजून घेणार आहे. लय पण भाजायचं नाही तर चव लागत नाही. उगं थोडंसं गरम केल्यासारखं तडतड असा आवाज येतोय बघा. मस्तपैकी असा तडतड आवाज यायला की तीळ भाजलं म्हणून ओळखायचं. कसा आवाज येतोय बघा. मस्तपैकी असं ही तीळ भाजून आपलं झालेलं आहे. जास्त मी भाजणार नाही. ही ताटात काढून घेते. आता खूप कढई अजून ठेवते वर आणि जवस भाजण्याकरिता घेते. ही जवस आता भाजायले आणि ही जवस भाजताना दोन तीनच थेंब तेलाचे टाकायचे असे आणि थोडंसंच मीठ टाकायचं आणि ही जवस असं भाजायचं. उडून जाते म्हणून असं जरा ताट लावायचं थोडंसं आणि असं भाजायचं. उडतं ही तडतड आवाज येतंय. हे असं हलवत राहायचं सारखं. उडून लय जात्यात जवस. खायला चांगलं असते, त्यात तेल आयुर्वेदिक असतं जवसामध्ये. हे असं जरा थोडं सफाई करायचं कढईत आणि ताट झाकायचं. आवाज बघा कसा येतोय जवस भाजलेलं आणि उडून जात नाही म्हणून ताट झाकलंय. आणि जवस भाजून झालं की आवाज कमी होतो. ह्याच्याहून आपलं जवस भाजलेलं ओळखायचं. आता मी उघडून बघते. असं भाजते बघा तीळ मस्त पैकी. मस्त असं जवस भाजायला लागले, उडून पण चाललेत. ताट झाकावं लागतंय असं.
बघा कसा आवाज येतोय जव जवस भाजलेला. आवाज आता बंद कमी आला. जवस भाजून निघाला आपलं मस्तपैकी. बघा जवस असं पोट फुटेपर्यंत भाजले छान. आता ही मिक्स आता ही जवस आणि ही तीळ भाजून ठेवलेत मस्तपैकी. चहा ही दुई मिक्स करायचं आणि एका डब्यात भरून ठेवायचं आणि चहा प्यायल्याबरोबर दररोजचा असा एक चमचा खायचं. त्यामुळे गुडघे दुखत नाहीत, हात पाय दुखत नाहीत, शरीराच्या सगळ्या व्यायामाला ह्याचं तेल मिळतं आपल्याला. म्हणून चहा प्यायल्याबरोबर दररोजच ही एक एक चमचा दुई मिक्स करून खायचं. असं ही मी मिक्स करून ठेवते. ही असं जवस आणि तीळ मस्तपैकी भाजून एका डब्बीत भरून ठेवायचं. जवस आणि तीळ भाजायची पद्धत कशी वाटली ती कमेंट बॉक्सवरून सांगा व नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन धन्यवाद.